76 किलोमीटरचा जो शेवटचा टप्पा आहे इगतपुरीपासून तो आमण्यापर्यंत, म्हणजे ठाणे जिल्ह्यातलं ते आमना शेवटचं ठिकाण आहे या महामार्गाचं. या 76 किलोमीटरमध्ये जास्त आव्हानं होती. पूर्ण आपण जर महामार्गाचा आपण विचार केला, संपूर्ण महामार्गाचा, तर या 700 किलोमीटरमध्ये आत्तापर्यंत आम्ही 8 लाख कोटी घनमीटर एवढं रॉक कटिंग केलेलं आहे. मग ROW जो होता, म्हणजे आमचा जो राईट ऑफ वे होतो, त्यामध्येच आम्ही रस्ते तयार केले आणि त्याच रस्त्यांना या ठिकाणी ॲक्सेसेस तयार केले आणि ॲक्सेसेस तयार करत करत आम्ही या ठिकाणी आलो. 500 कन्सल्टंटचे इंजिनियर्स आणि MSRDCचे साधारणतः 50 इंजिनियर्स या सगळ्यांनी मिळून या महामार्गाचं सुपरविजन केलेलं आहे. आणि या सर्व अभियंत्याच्या दृष्टीने हा एक खूप म्हणजे अभिमानास्पद आहे की एवढा मोठा एक्सप्रेसवे या सगळ्यांनी मिळून मागील 4 वर्षामध्ये पूर्ण केला आहे. इंजिनिअरिंग जे आहे ते 150 किलोमीटर प्रति तासला हे डिझाईन केलेलं एक्सप्रेसवे आहे आणि याचं स्पीड लिमिट जे आहे ते आम्ही 120 किलोमीटर प्रति तास ठेवलेलं आहे. त्यामुळे जो महामार्ग 150 किलोमीटरला सुरक्षित आहे तो 120 किलोमीटरला जास्त सुरक्षित आहे.
आता आपण समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा असणाऱ्या इगतपुरी ते ठाणे या साईटवर आहोत. आता आपण जवळपास 80 फूट उंचीवर आहोत. हा संपूर्ण महामार्ग 701 किलोमीटरचा महामार्ग सप्टेंबर अखेरीपर्यंत खुला होणार अशी माहिती आपल्याला MSRDC कडून मिळते आहे. आता आपल्यासोबत MSRDCचे MD Anilkumar Gaikwad sir आहेत. आपण जाणून घेऊयात की हा संपूर्ण मार्ग बनवतानाची नेमकी आव्हानं काय होती. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा लवकरच नागरिकांसाठी वाहतुकीसाठी खुला होणार आहे. हा संपूर्ण महामार्ग बांधतानाची आव्हानं नेमकी काय होती आणि MSRDC ने त्या आव्हानांवर मात नेमकी कशी केली?
संपूर्ण समृद्धी महामार्गाचं जे बांधकाम केलं त्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये जास्त आव्हानं आहेत. हा 76 किलोमीटरचा जो शेवटचा टप्पा आहे इगतपुरीपासून तो आमण्यापर्यंत, म्हणजे ठाणे जिल्ह्यातलं ते आमना शेवटचं ठिकाण आहे या महामार्गाचं. त्या 76 किलोमीटरमध्ये जास्त आव्हानं होती. या ठिकाणी खोल अशा 16 दऱ्या आणि 5 अशी मोठाली डोंगरं या टप्प्यामध्ये होती आणि या डोंगरामधनं बोगदे, 5 बोगदे करणं आणि परत व्हॅलीवरती ब्रिजेस बांधणं ही सगळी आव्हानात्मक कामं होती. पूर्ण आपण जर महामार्गाचा आपण विचार केला, संपूर्ण महामार्गाचा, तर या 700 किलोमीटरमध्ये आत्तापर्यंत आम्ही 8 लाख कोटी घनमीटर एवढं रॉक कटिंग केलेलं आहे. 8 लाख कोटी घनमीटर. आणि यातलं साधारणतः 50 लाख घनमीटर एवढं जे एवढा जो स्टोन आहे तो शिल्लक आहे. तर बाकी 7.5 लाख कोटी स्टोन आम्ही महामार्गाच्या बांधकामामध्ये वापरलेला आहे.
अच्छा. सर, आता आपण 80 फूट जवळपास उंचीवर आहोत, त्याहून अधिक असेल कदाचित. तर या ठिकाणी काम करताना इको सेन्सिटिव्ह झोन आहे, जंगल आहे दाट, तर काय आव्हानं होती विशेषतः मान्सून काळामध्ये?
नाही, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जे आता हे आमचे ब्रिजेसचे कामं आहेत, बाजूनी फॉरेस्ट आहे आणि फॉरेस्टमध्ये ROW जे आहे ते 60 मीटर आहे आणि बाजूनी या ठिकाणी कनेक्टिव्हिटी नव्हती या महामार्गावरती. म्हणजे आता ज्या ठिकाणी आता कामं सुरू आहेत त्या कामावरती येण्यासाठी जंगल बाजूनी असल्यामुळे जंगलामधनं असे रस्ते नाही आहेत की या ठिकाणी येऊ शकतो. मग ROW जो होता, म्हणजे आमचा जो राईट ऑफ वे होतो, त्यामध्येच आम्ही रस्ते तयार केले आणि त्याच रस्त्यांना या ठिकाणी ॲक्सेसेस तयार केले आणि ॲक्सेसेस तयार करत करत आम्ही या ठिकाणी आलो. बांधकामासाठी लागणारी मोठी मशिनरी आहेत, यंत्रसामुग्री जी काय लागणारी आहेत ती सुद्धा आणण्यासाठी असे आम्हाला रस्ते तयार करावे लागले पहिल्यांदा आणि मग बांधकामाला सुरुवात केली.
सर, खरं तर हा एक अभियांत्रिकी आविष्कार आहे आणि खूप नवीन नवीन रेकॉर्ड्स ह्या महामार्गाने मोडले आहेत. तर नेमके काय वैशिष्ट्य आहे त्या महामार्गाची आणि तुमचे जे इंजिनियर्स आहेत त्यांना या मुलाखतीच्या माध्यमातून कसं त्यांचं अभिनंदन कराल किंवा त्यांच्यासाठी दोन शब्द?
नाही, या ठिकाणी बघा, हा महाकाय प्रकल्प आहे. हा देशातील सर्वात मोठा एक्सप्रेसवे आहे. 701 किलोमीटर लांबीचा 6 लेन एक्सप्रेसवे आहे. कॉन्क्रीटचा महामार्ग आहे. 1903 पुलं एवढे या महामार्गाचे अक्रॉस आहेत आणि एवढ्या पुलाचं बांधकाम आम्ही मागच्या 4 वर्षामध्ये केलेलं आहे. 8 रेल्वे ओव्हरब्रिजेस पण या ठिकाणी होते आणि 24 इंटरचेंजेस एवढं मोठं बांधकाम आम्ही या 4 वर्षाच्या काळामध्ये केलेलं आहे. या ठिकाणी सुपरविजनसाठी आमचे 16 पॅकेजेसमध्ये या बांधकामाची आम्ही विभागणी केली होती. 16 कंत्राटदार होते आणि प्रत्येक पॅकेजेसवरती सुपरविजन नियंत्रण करण्यासाठी आम्ही सुपरविजन कन्सल्टंट अपॉइंट केले होते आणि प्रत्येक सुपरविजन कन्सल्टंटकडे एक्सपर्ट अशा 28 ते 30 इंजिनियर्सची टीम होती, त्या त्या क्षेत्रातले एक्सपर्ट्स. कोणी हायवे एक्सपर्ट असेल, कोणी ब्रिज एक्सपर्ट असेल, काही ठिकाणी टनेल एक्सपर्ट्स असतील, क्वालिटी कंट्रोलचे इंजिनियर असतील, मटेरियल एक्सपर्ट्स असतील, अशी एक्सपर्ट्सची टीम प्रत्येक पॅकेजेसमध्ये नेमलेली. आणि ह्या सगळ्या एक्सपर्ट कन्सल्टंटवरती MSRDC सुद्धा आमचे deputy engineers, executive engineer, superintending engineer, chief engineer अशी पण यंत्रणा या ठिकाणी सदैव तैनात होती. म्हणजे 500 साधारणतः 500 कन्सल्टंटचे इंजिनियर्स आणि MSRDCचे साधारणतः 50 इंजिनियर्स या सगळ्यांनी मिळून या महामार्गाचं सुपरविजन केलेलं आहे. आणि या सर्व अभियंत्याच्या दृष्टीने हा एक खूप म्हणजे अभिमानास्पद आहे, एवढा मोठा एक्सप्रेसवे या सगळ्यांनी मिळून मागील 4 वर्षामध्ये पूर्ण केला आहे.
सर, समृद्धी महामार्गाचा ज्यावेळेस 625 किलोमीटरचा टप्पा पूर्ण झाला आणि या संदर्भात अनेक बाबी समोर आल्या, त्यावेळेस वे साईड अम्युनिटीज ज्या आहेत त्याबाबत बरीचशी चर्चा आहे. तर नुकतीच राज्य सरकारने लॉजिस्टिक धोरण त्यांचं जाहीर केलेलं आहे. आपल्या महामार्गामध्ये देखील असे काही पॉकेट्स आहेत ज्या ठिकाणी वे साईड अम्युनिटीजमध्ये कृषी केंद्र आहेत, लॉजिस्टिक पार्क्स असतील, अशा सगळ्या सुविधा उभारण्यात येणार आहेत. तर त्या दृष्टीने आता सध्या काय काम सुरू आहे?
बघा, वेसाईड अम्युनिटीजचे जे लोकेशन्स आहेत महामार्गाच्या बाजूने आपण आता करत आहोत, ते आपण साधारणतः 20 ठिकाणी वेसाईड अम्युनिटीज करणार आहोत.
आणि 18 ठिकाणी आता फ्युएल स्टेशनची आपण ऑलरेडी उभारणी केलेली आहे. आपले HPCL, IOCL आणि BPCL या ज्या शासनाच्याच पेट्रोल कंपन्या आहेत त्यांना आम्ही एक एक हेक्टर जागा देऊन त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये महामार्ग खुला करण्याच्या आधीच पेट्रोल पंपाची उभारणी केली आहे. त्या ठिकाणी टॉयलेटची सुविधा आहे, ड्रिंकिंग वॉटरची सुविधा आहे, चहापाण्याची सुविधा आहे, स्नॅक्सची व्यवस्था आहे. अशा पद्धतीची इनिशियल ज्या काही व्यवस्था आहेत, अम्युनिटीज आहेत, त्या सगळ्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या अम्युनिटी एक्सपांड करण्याचं जे काम आहे ते त्याचे टेंडर्स वगैरे आम्ही फ्लोट केले आहेत. तर टप्प्याटप्प्याने या अम्युनिटीज एक्सपांड केल्या जातील. कृषी समृद्धी केंद्राच्या बाबतीमध्ये राज्य शासनाने 18 ठिकाणी असे कृषी समृद्धी केंद्राचे नोटिफिकेशन काढलेले आहेत संपूर्ण 700 किलोमीटरच्या लांबीमध्ये. आणि या 18 कृषी समृद्धी केंद्राच्या लोकेशनमध्ये 7 ठिकाणी आमचं प्लॅनिंग सुरू आहे. कन्सल्टंट आम्ही अपॉइंट केलेला आहे आणि ही सगळी कृषी समृद्धी केंद्र जी आहेत ती लँड पुलिंगच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि लँड पुलिंग करताना शेतकऱ्याची कन्सेंट लागते. तर या 7 ठिकाणी साधारणतः 60%पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत. आणखी शेतकऱ्याच्या कन्सेंटसाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि जेव्हा जास्तीत जास्त शेतकऱ्याकडनं कन्सेंट मिळतील तेव्हा त्या ठिकाणच्या जे काही कृषी समृद्धी केंद्राचे कामं आहेत त्यांना वेग येईल.
सर, कोट्यवधी वाहनांनी आतापर्यंत समृद्धी महामार्गावरून प्रवास केलेला आहे. काही किरकोळ अपघात देखील या महामार्गावर मागच्या काही काळामध्ये झाले आहेत. या रस्त्यावरून वाहतूक करणारे किंवा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना तुम्ही काय सांगाल, वाहन चालकांना काय सांगाल आणि असे अपघात टाळण्यासाठी आपल्या बाजूने काय केलं जात आहे?
अभियांत्रिकी दृष्टीने हा महामार्ग अतिशय सुरक्षित आहे. खूप चांगल्या पद्धतीने हा महामार्ग बांधलेला आहे. स्पेशल पब्लिकेशन IRCचं जे 99 आहे त्यामधल्या ज्या काही सूचना आहेत, मार्गदर्शक सूचना, त्या सर्व सूचनांची तंतोतंत अंमलबजावणी करून हा मार्ग बांधलेला आहे आणि यामध्ये इंजिनिअरिंगदृष्ट्या काही त्रुटी नाही आहे. दुसरं असं की याचं इंजिनिअरिंग जे आहे ते 150 किलोमीटर प्रति तासला हे डिझाईन केलेलं एक्सप्रेसवे आहे आणि याचं स्पीड लिमिट जे आहे ते आम्ही 120 किलोमीटर प्रति तास ठेवलेलं आहे. त्यामुळे जो महामार्ग 150 किलोमीटरला सुरक्षित आहे तो 120 किलोमीटरला जास्त सुरक्षित आहे. त्यामुळे हा महामार्ग 120 किलोमीटरपर्यंत स्पीड लिमिट असल्यामुळे आणि याचं इंजिनिअरिंग 150ला केलेलं असल्यामुळे हा अतिशय सुरक्षित असा महामार्ग आहे. फक्त प्रवाशांनी प्रवास करताना जे काही म्हणजे वाहतूक नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. आपलं वाहन जे आहे त्याची पण काळजी घ्यायला पाहिजे, स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे आणि नियमांचं पालन केलं पाहिजे. अपघात होणार नाही. आणि आतापर्यंत 101 कोटी 18 लाख वाहनांनी सुरक्षित प्रवास केला आहे महामार्गावर आणि 125 अशा वाहनाला अपघात झाला आहे ज्यामध्ये 215 फेटल अपघात आतापर्यंत झालेले आहे मागच्या 20 महिन्याच्या काळामध्ये. त्यामुळे सुरक्षितपणे प्रवास करायचा असेल तर ते वाहन चालकाच्या हातामध्ये आहे.
सर, शेवटच्या टप्प्यामध्ये नेमकी काय कामं आता शिल्लक आहेत आणि हा टप्पा कधीपर्यंत नागरिकांच्या सेवेत वाहतुकीसाठी खुला होईल?
76 किलोमीटरच्या शेवटच्या टप्प्यातलं मुख्य काम जवळपास पूर्ण झालं आहे, फिनिशिंगची कामं सुरू आहेत. आणि आपण ज्या पुलावरती उभा आहोत हा पूल जास्त कॉम्प्लिकेटेड असल्यामुळे हा पूल 2 महिन्यांनी वाहतुकीस खुला केला जाईल. पण या एका पुलावरनं 3 किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये दुहेरी वाहतूक आम्हाला करता येईल. म्हणजे सप्टेंबर अखेरपर्यंत आम्ही हा वाहतुकीस खुला करू शकतो.